जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांविरोधात नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त चांगलेच आक्रमक झाले असून धुळ्यातील आग्रा रोड भागातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या आवारात वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत रोष व्यक्त करण्यात आला. यावेळी वडेट्टीवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत छत्रपती शिवरायांच्या स्मारकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. विजय वडेट्टीवारांनी जाहीरपणे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी भक्त परिवाराकडून देण्यात आला.
श्री जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार या नेत्याने आक्षेपार्ह काही वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी शब्द वापरलेला आहे. त्याचा जाहीर निषेध हा धुळे जिल्हा सेवा समितीच्या वतीने व स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने आम्ही इथे करत आहोत. हा विजय वडेट्टीवार ज्यावेळेस नागपूर इथे स्वतः जगद्गुरू श्री येत असतात, त्यावेळेस हाच विजय वडेट्टीवार सपत्नीक तिथे त्यांच्या दर्शनासाठी जात असतो. हा नंतर येऊन म्हणतोय की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज कोण आहे? तर याला याची लायकी दाखवण्यासाठी आज आम्ही हा इथे निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहोत. त्याचबरोबर आज जगद्गुरू श्रींचा अपमान म्हणजे सकल हिंदू धर्माचा अपमान आहे. आज जगद्गुरू श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने आज पूर्णपणे या जगात कार्य करत आहे. तर त्यांचा अपमान केला म्हणजे हिंदू धर्माचा अपमान केला. यासाठी यांच्या निषेधार्थ हा मोर्चा आज या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. त्याचबरोबर इथून पुढे सकल हिंदू धर्माचा तसेच हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान इथून पुढे कोणी करू नये, हाही एक संदेश आम्ही इथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आम्हाला <clears throat> जे काही जगद्गुरूंना आक्षेपार्ह जे काही वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे, तर आमच्या सर्वांच्या वतीने त्याला सांगणं आहे की तू जे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, तर तसंच त्याच पद्धतीचा तू माफीनामा मागायचा आहे आणि जगद्गुरू माऊलींची तू पूर्णपणे माफी मागून त्यांना साक्ष द्यायचं आहे.
विजय वडेट्टीवारांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात संपूर्ण महाराष्ट्रभरात वडेट्टीवारांविरोधात भक्त परिवाराकडून आंदोलन केलं जात आहे. या घटनेचे पडसाद धुळ्यात देखील उमटले असून धुळ्यातील भक्त परिवारानं एकत्र येत विजय वडेट्टीवारांविरोधात हे आंदोलन केलं. यावेळी जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे धुळे जिल्हाध्यक्ष हेमंत तागड, उपाध्यक्ष विनायक सरोदे, अशोक वाणी, ललितेश गायकवाड, रतिलाल खैरनार, कांतीलाल चौरे, गुलाब भोये यांच्यासह शेकडो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.